बोला बोला ना, पैसे दे.
दाब घासा. दाब ना घासा.
पैसे दे तुम्ही पावतीचे मला काय पैसे दे तुम्ही.
नाही नाही, दाबा घासा दाब, जाऊ दे, काय हरकत नाही.
हे दादागिरी हे जे
दादागिरी दादागिरी करायचा आमचा धंदाच नाही. जे चूक नियम आहे तिथं नियम आहे.
नियमाने बघतो तुझ्याकडे पैसे, पावतीचे पैसे दे मला. हे कर. ते मी नियमाने पावती पैसे मला नाही शेट.
नियमच. चावीला हात नाही लावायचा.
नाही शेट, चावी सोडणार नाही.
चावी का नाही सोडणार?
नाही, मला पैसे पावती दे, मी मला वादच करायचे नाही.
नाही नाही, मग मी काय म्हणतो तुम्हाला, मी म्हणलं ना नगरपालिकेत कोणाला सांगायचं, मी येतो तिथं.
नगरपालिका सवाल नाही, तुम्ही नगरपालिका जा तिथं विचार नाही.
हा, हे नाही, शेतकऱ्याची पावती नाही.
नाही शेट, असं नाही शेट.
ऐकून घ्या तुम्ही.
तुम्ही नाही ऐकून घ्यायचं सवाल नाहीये मला.
तुम्ही हात पण उचललाय, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हात उचलायची काही कारण नाही.
तू काय उपडणार आहे रे माझी? काय उपडणार? तुम्ही हात उचलला तुम्ही. लाव फोन, फोन लाव.
मला नाही फोन लावायचा.
लाव फोन, लाव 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 फोन लाव.
नाही, फोन लावायचाच नाही मला.
हा, लाव फोन, फोन लाव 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 फोन.
घासा दाबीते, एवढी दादागिरी, घासा दाबायची.
पैसे दे शेट मला. इमानदारी बोल शेट, हे नका देतो मला तू.
अहो मी काय म्हणलं, घासा दाबायची
तुम्ही मग पैसे देत का नाही मला? चुकीचं बोलतो मला व्यवहार दे ना पावती का तुला लिहितं पावती देतो.
का नाही देत म्हणजे? मला पावती द्या, रीतसर पावती द्या. ती पावती चालतच नाही मला. नाही नाही, पावती रीतसर द्या, मी पैसे द्यायला तयार आहे.
पैसे दे.
रीतसर पावती आणून द्या मला.
दिसतं काय नगर पाहिजे मला पावती देते, मी तेवढं देतोय.
घासा दाबायची काय कोणती पद्धत आहे तुमची? घासा दाबितोय.
कुठं दाबला? पैसे द्या मला.
टाक मारून मला, चल इथं मग तुला आता मग काय तुला पैसे भेटतील.
हं?
घासा दाबलाय ना तो.
पैसे दे, जास्त नको बोलतो.
जास्त नको बोलू तर काय?
वादच करायचे नाही मला फक्त प्रेमात पैसे मागतो.
नाही, मला पण वाद नाही घालायची. मला रीतसर पावती दे, संपला विषय.
तो नंबर दे मला.
घे, 8999.